व्यवस्थित आणले भाई.
अहो, पण शेतकऱ्यांनाच मंडीत
आणलेच
मी काय सांगतो,
डायरेक्ट कॅरेट चेक केले पाहिजे. तुम्ही एक सोडून पाच कॅरेट पलटी करा.
कोणता शेतकरी एक मिनिट, आजची गाडी बरेल असले तो कंच येतं ते दोन वक्कले मला माहिती डिफरन्स नसला का सांगितलं, एकच वक्कल आहे.
नाही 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 ऐका ना, मग
अहो तुम्ही कसं आहे रे, अहो चांगला माल नेला तिकडे गेल्यानंतर शंभर
<laughs>
ते करणार म्हणजे करणार.
टक्के कमी करणार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निकाडे आपल्या फार्मासेट या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार रविवार, दुपारचे वाजले आता जवळपास साडेचार आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोच्या वीस किलोसाठीच लाईव्ह बाजार बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो आत्ताची आवक परिस्थिती बघू शकता. जवळपास एक अर्धे लाईन झाले, ती जर धरले तर अर्धे लाईनची आवक आहे. बाजारभाव परिस्थितीत आज परत सुधारे तर काय बाजारभाव परिस्थिती जाणून घेऊ. वीस किलोसाठीचे बाजारभाव राहतात मित्रांनो, शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. लोकल गुवाहाटी एक्सपोर्टचे सगळे बाजारभाव राहतील, तर चॅनलवरती कनेक्ट राहा जेणेकरून तुम्हाला उद्याचे येणारे बाजारभाव आणि टोमॅटो कांद्याचे सरासरी बाजारभाव बघायला मिळणार आहे. मित्रांनो, पावत्या जरी असल्या तरी बाजारभाव मी परत शेवटी पण सांगितलंय, शेवटी पण बघा जेणेकरून तुम्हाला एक बाजारभावाचा अंदाज येईल. पावत्या जरी असल्या मध्ये दाखवलेल्या तर ते शेवटी आपण सांगितले सविस्तर, तर शेवटी पण व्हिडिओ बघा. चॅनलवरती कनेक्ट राहा. फार्मासिटीला धन्यवाद. क्वालिटी चांगली आहे मित्रांनो, नवीन माल आहे ना? नवीन आहे ना?
हा नवीन हा वावी ठुशी
कुठला माल आहे?
हा वावी ठुशीचा माल आहे.
वावी ठुशी. काय मागितले आज?
हे बा, आपली एक पावती घेऊन टाका.
आता हे साडेपाचशे रुपयानं मागताय.
आज मागितले बा एम एच सहाशे एक,
पंधरा कॅरेट आपण
हम्म एक्सपोर्टचे.
सहाशे एकवीस, सहाशे एकवीस. हा तर
ठीक.
एक्सपोर्टचं आहे, लोकलचं काम आहे आपलं.
इथं पाच पन्नास कमी होणार.
आपलं लोकलचं काम आहे.
बर,
पक्के पक्के साडेपाचशे रुपये आडत भीमाशंकर
पक्के
ए मग मी काय म्हणतो,
आहे.
सहाशे एक लावा लगेच जातो आम्ही.
लोकलचं काम आहे आपलं.
काय रे,
कॅमेरा आहे समोर, बोला
हो ना, हो, त्यांना माहिती नाही, मी नेहमी असतो समोर.
काय म्हणतो.
का हो मी
तो मालवाला आहे तो मग साडेपाचशे रुपये ना तिथं खाली करणार
नाही ना, सहाशे खाली होणार ना कुठे.
आपलं एक्सपोर्टचं काम नाही, लो- लोकलचं काम आहे आपलं.
ये म्हणते बा.
पक्क पक्क आपलं बाकी.
पक्क सगळ्याच आहे, कच्चं कोणाचं नाही ना.
<laughs> आता कच्चं राहिलंच नाही का हो?
हा
बरोबर
हो जा, त्यांचं पेमेंट कॅश आहे, कमी नाही करते ते.
हा, त्यांना माहिती, कमी करत नाही पेमेंट काय आपलं. आडत भीमाशंकर आपलं. जा.
पेमेंट सगळ्याचीच कॅश आहे आता.
हा बघ,
तुम्ही एक काम करा, सहाशे एक लावा लगेच गाडी निघत.
एक्सपोर्टचं काम नाही आपलं, लोकलचं काम आहे.
चारशे अकाउंट कोणते लावले? मीडियम आहे का?
हा मधला माल
मिडियम माल आहे आपलं,
बर.
लोकलचं काम आहे आपलं. कटकट नाही, कुटकट नाही, काहीच नाही.
सहाशे एक लावा.
तुमची इच्छा मग पावती घेऊन ठेवा, वाटलं तर जा घ्या, पावती घेऊन ठेवा.
घे पावती घे.
मग याच्यात थोडंफार तुम्ही काही केलं असतं तर मग
कशात बरोबर मी एकदम सांगता केलेलं आहे.
कुठले? धामोरी, तालुका दिंडोरी, कोपरगावचे आहे का?
हा आया
मीडियम.
ए तुला दादा जमी चालू का साथ में? हाँ
हो काका.
ये भी सत्तर चालीस है माल मीडियमच राहतो, मला माहिती आहे. मोबाईल साफ आहे ना.
साफ आहे, साफ.
काय सोन्या काय सोन्या?
मीडियम माल आहे मित्रांनो. काय भाव लावला माऊली याचा? किती लावले यांनी?
कोणी यांनी पाचशे एक रुपये.
हा भाऊ.
बर.
खाली करायचं.
चोख माल.
हा माल हा साफ माल आहे.
खाली करायचं रेट आपल्याकडे.
मीडियम आहे पण साफ माल आहे.
बोला.
कडक माल.
काय लावायचं?
खाली करायचे बोल.
खाली करायची.
हा सांग, तू सांग.
तुम्ही बोला ना.
तू सांग.
माल देणे तुम्ही तुम्ही बोला पहिले. तुमचा पहिली मान हा.
साडेपाचशे साडेपाचशे.
जा.
खाली करायचे.
कॅड किती आहे?
शंभर. खाली करायचं आहे ना.
हो, फक्त मला असा माल पाहिजे हा.
माल मीडियम.
हा हा मीडियम माल. काय काय अडचण नाही, काय अडचण नाही, जा.
वर जाऊन पहा.
हे माल खाली कर, वीस चाळीस आहे. इकडे.
वरती जाऊन पहा ना.
काय शंका काय?
हो, नाही नाही, उ- उ- तुम्ही चार गेट उचका शंकर पण.
ऊपर जा, ऊपर.
ऊपर चढ.
चढ ऊपर, चढ ऊपर.
ऊपर चढ.
गाडी इथंच आहे, माल इथंच आहे.
वर चढ. ते कोणाचं पोट आहे तुला माहिती का? भाऊसाहेब जो गेला त्याला माहिती आहे? भाऊसाहेब गेला ना, त्याच्यात पोट आहे. जाऊ खाली करू.
अरे और और
जा ना. माल साफ आहे, जाऊ खाली करू, जाऊ. तू घेऊन जा सात म्हणजे. चला, ये. होय भाऊ, ये खाली करत हो तिथे तोच जातो गाडीवर. चल टाक टाक. चल.
जातो मी. कॅरेट पलटी का गांजावर?
गंधावर.
मीडियम माल आहे, वर जाऊन चेक करून घ्या.
बारीक.
मीडियम मीडियम चेक करून घ्या तुम्ही. वर जाऊन चार कॅरेट चेक करा. हा, वर जाऊन चेक करा.
ठेवलेले असंच निघेल ना, त्याच्यापेक्षा मिडियम निघेल.
हा, नाही नाही, असं असं तुम्ही वर जाऊन तुम्ही चार कॅरेट, अहो पण ते नाही, उचकून घ्या. तिथे गेलं काय होतं?
तुम्ही काय होतं?
डाऊट.
नाही, नाही, बाद में लफड़ा नाही करणार.
चार कॅरेट उचकून पहा. दोन सोडून चार उचका.
याच्यापेक्षा कमी, याच्यापेक्षा नाही निघणार.
नाही नाही नाही.
गरम नाही ना संपत.
वीस अठ्ठेचाळीस आहे ती. वीस अठ्ठेचाळीस आहे का का?
विश्वास ठेवा.
भारी दिसते आता माल कसा?
हा, हे बात बरोबर आहे. काका जायचं व्हिडिओ बरं, काका एकदम मस्त दिसतोय, त्यामुळे माल काकाचा घे.
हो भाऊ.
खाली झालं. त्यांचं एकच म्हणणं आहे, खाली झालं पाहिजे गाड्यावरती.
खाली आहे ना?
बस एवढंच म्हणणं.
जे आहे ना ते इथं तोडून घे.
हा.
अहो, तुम्ही का- अहो,
बस बस.
का नाही घेऊन देऊ नका. मापे लय मोठे होळी आणि बरं का?
लय मोठे. नाही, नाही.
इथे कोणता राजा हरिश्चंद्र एक दहा पाच कमी करीत नाही. हा पिंपळगाव आहे.
पण मग आता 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 पिंपळगाव आहे ना, आता पाचशे एकवीस एकावन्न केले, आता पाचशे एकवीस केले ना मग.
नाही नाही, कमी केलं ना इथे इथे कमी केलं लावले ना.
हा.
काय टेन्शन नाही.
इथं इथं म्हणा फायनल म्हण भाऊ त्याच्यात.
फायनल सही द्या.
माल सही द्या, शिक्का घ्या, जीएसटी घ्या. असं आहे काका.
पहिली हिरवी पट्टी घ्या.
रिपोर्ट भेटेल, अर्धा भेटेल, किती भेटेल, अर्धा कॅश पेमेंट जा.
बर.
काय करता काका?
दिले का?
तुमच्यापेक्षा जास्त दिले.
एकशे आठ, एकशे आठच आहे ना?
तीस रुपये फास्ट तरी ते नाही म्हणतात.
एकशे आठ व्हरायटी.
एकशे आठ एकशे
दिलं ना कोणी घेऊन जाईल.
किती मागितले काका आतापर्यंत लोकल?
आपले पक्के पक्के बरं का.
लोकल
अरे लोकल में दिया है यार,
लोकल है वो क्या है,
लोकलचं आपलं काम आहे, आपले पक्के पक्के पावती पेमेंट आहे.
अरे लोकल में दिया है.
ऐकायच्या भाऊ
लोकल चमक है ना ये, आप देखो लोकल वाला के नहीं
बर का महाराज, आले आले बोनी करेले.
तो चमक का ही तो माल है, माल के ही पैसे हैं और मेरी और तुम्हारी
हो, आले आले बोनी केली जा.
नाही झाला, पण मग
सूरत के पैसे थोड़ी
आपल्यापेक्षा
माल चांगला आहे ना.
हैं.
दोन मिनिट ऐका, तुमचे किती स- पन्नासच कॅरेट आहे, तिकडे किती आहे विचार, नव्वद की चाळी आहे. दो- दोन मिनिट ऐका ना, पाचशे पाचशे एकवीस मध्ये भाऊ दिले ना, पाचशे एकवीस तिकडे पाचशे एकवीस मध्ये दिलेले आहे, पण तुम्ही नाही ऐकता, काय करता?
मी काय म्हणतो, माल जर नाही तर साफ निघाला, मीडियम आहे, मान्य करतो, माल साफ आहे. मर्जी तुम्हारी, किधर जाने का.
त्याच्यावर मार्केट नाही.
कुठले आहे दादा? गाव कोणतं? हा, कोशिंबे. बर.
तर काय तो वाजते मार्केट वाढायला पाहिजे ना, माल कुठे
पण मग त्याच्यावर नाही ना मार्केट. तुम्हाला खाली करायचा भाव लावून राहिलो ना, स्वतः एवढं राहिलो तुम्ही.
काही सांगण्याला फायदा नाही
तीन तीन एक बिघ्या बिघ्या जर पन्नास पन्नास कॅरेट तिसऱ्या
अहो, ते सगळं खरं आहे, पण मग मार्केट पाहिजे ना इकडे. सातशे राहिलं, आम्ही थोडी पाचशेच मागणार.
एक एक हजार तीन तीन हजार रुपये लावा.
भाऊ.
बरोबर.
काय बर का, पप्पा वाणी कर तू पण हा.
बोला, देऊ का पाहू? संघ येतोय.
लावा सहाशे एक रुपये लावा, जाऊ आपण.
अहो, कोणीच लावणार नाही मार्केटमध्ये.
अहो माल आहे ना, मालाचं मोल द्या ना तुम्ही.
राहू द्या ना माल.
दाखवा पावती, दाखवा पावती दाखवा.
आपलं एक्सपोर्ट नाही ना, एक्सपोर्ट राहिला असं लावून दिले
वीस वाळू इमानदारी, वीस वाळू की नाही? येस यानो बोला
तुमची पावती पण
महाराज, देऊ वीस.
नाही हो, लावा
माल चांगला आहे, सुपर क्वालिटी. किती कुठं चालू आहे दादा? सहावा कुठं आहे?
बरं एक काम करा, मी काय म्हणतो बंधू ऐका,
चांगला आहे प्लॉट अजून.
किती आहे?
लाव एक लावा, एकाहत्तर होते ना, तुम्ही ऐका ना.
अहो शेठ, तुम्ही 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 ऐकता नाही मला.
एक्सपोर्ट को नहीं बोल रहे हो, लोकल चलेगा लोकल.
मी नाही म्हणत.
पिंपळगाव आहे, दहा पाच कमी होतो लोकल वाले बरं का.
ये सब एक ही है।
सब एक ही है,
कितनी है?
पूछो उससे.
कितनी है भाई? क्या भाव?
सातशे
अरे यार, छह सौ रुपये से एक्सपोर्ट ले रहा है, इसका पाँच सौ लगा ले। बोल, लोकल में पाँच सौ,
साडेपाचशे.
साढ़े पाँच सौ लगा ले। सर ज़्यादा तो माल सही है।
हा,
खाली होने वाला लगाओ, नहीं तो क्या इधर पावतियां देंगे और उधर जाके चार
हाँ, खाली होने वाला लगा दे।
खाली होने वाला लगावला का भाऊ?
सौ में खाली करेंगे.
शेतकरी माल देत नाही.
बरोबर आहे.
बरोबर आहे की नाही?
तिथं जाऊन अं, फार शंभर शंभर पन्नास ला
खाली व्हायचा रेट लावला ना, ते माल देऊ नाही राहिले.
पचास जाली
कितनी है? त्याच्या माग कारण खाली व्हायचे त्यांचं पाचशे एकवीस
खाली व्हायचे किती लावले तुम्ही?
देखो
दस,
रुपयात खाली होईल.
खाली होईल असं
साढ़े पाँच सौ रुपये जाओ दो
नहीं वो तो
हा, पण ते नाही ऐकू राहिले.
लोकल में।
पर्ची है, दस पर्ची मेरे पास जमा हुआ है, क्या है
साडेपाचशे लावले त्यांना.
और क्या भाव लगा रहा? कैसे कैसे
पाचशे
विश्वासच नाही राहिला हो तुमच्या शेतकऱ्यांचा.
कैसे कैसे
पाचशे एकवीस रुपयात
का हो?
क्या भाव
स्वतः जाऊन खाली करून काल
उधर कम भी करते हैं.
कम ना करेंगे, ज़्यादा खाली दूंगा मैं।
कॅमेरा समोर बोललो, तोच भाव खाली केला माल.
बोल क्या भाव लगा?
तो कालचा
क्या है उस दिन वो डायरेक्ट गया मैं, बरोबर भाऊ नाही त्याने
हा, त्याच भावात खाली केला.
बरोबर.
तिथून डायरेक्ट नेलं मला त्या दिवशी तिथं एक भारी वाला होता एकदम.
हा हा हा
त्यांनी काय केलं, इथं पैसे पट्टी दिली तिथं पाचशे एक्कावन्नची आणि तिथं जाऊन लावले चारशे एक्कावन्न,
हा
अब
शंभर रुपये कमी केले.
शंभर रुपये.
ले जा, लो ले जाओ, लेके जाओ, चलो देख लो फोन के, चलो जाओ ऑफिस में।
मालात काहीच वांधा नाही.
ये भाव है, लिख दिया, खाली होने वाला है, इसमें बीस रुपये ही होगा बस, साढ़े पाँच सौ में खाली जाओ।
नाही हो तुम्ही नहीं,
है और फाइनल क्या?
साढ़े छह सौ रुपये लगाऊंगा. साफ माल है, माल साफ है, मीडियम है.
माल
इधर वाला लोकल है, वो क्या एक्सपोर्ट वगैरह नहीं भरा है, लेकिन मीडियम है, लेकिन साफ है माल.
ना ना ना, चलो जाओ, चलो निकालो, चलो जाओ, चलो लोकल में खाली कर दो, लिख दो लोकल।
चलो मीडियम लिख दिया, जा जाओ दो, चल जा खाली कर जाओ दो।
मीडियम कैसा है सर?
एम बना दिया ना मीडियम।
हे मतलब मीडियम.
हम्म मीडियम है,
ठीक, खाली होईल ना पण?
हाँ एम बना के मीडियम
खाली नहीं हुआ तो ये बा, जाली बाजू रखेंगे हम, पहले ये बाजू रखेंगे, अंदर का ये ऐसा ही माल निकलेगा. आप समझेंगे कि ये ये अलग है और ये अलग है, ऐसा नहीं.
ना ना विश्वास है यार तो देखो देखो एक सौ आठ वैरायटी है ना, एक सौ आठ है बस इतने हमें चलता है।
हमारा काम कैसा है, ये बाजू रखेंगे वो खाली करेंगे. हाँ एक सौ आठ है. अहो, इथं काय करते काही आपण शॅम्पल लावून आणतो, यांना वाटतं मध्ये माल नाही, हे एकच वक्कल आपण काय आणतो एक वक्कल, आणि पहिले ते खाली करणार मग हे कॅरेट खाली करणार आम्ही,
बरोबर बरोबर.
ठीक है चलो जाओ, चलो निकालो
नाही तर मग पहिले हे वतणार, मग तुम्ही ते म्हणणार मीडियम.
काय लावायचं शेट लोकलला? काय लावायचं?
सातशे रुपये सांगितलं
सहाशे रुपये लावू लोकलला.
जाओ जाओ चल अब जाइए खाली करिए, अब जाने दो यहाँ पर
माल सात माल मीडियम पण साफ माल आहे,
हाँ मीडियम है साहब।
सातशेच्या खाली नाही जायचं, सातशेच्या खाली नाही जायचं.
चमक आहे माल. हा जाऊ ना थोडंफार करू काय, कोणता गळा
अकरा लावा. जय महाराष्ट्र. Payment cash.
कमी करणार आहे तुम्ही? नाही, हे कॅरेट आपण बाजूला ठेवू, तुमच्या लक्षात आलं का? हे शॅम्पल जे दाखवतोय ना हे बाजूला
काहीच विषय नाही.
कमी केले तर किती होतील कमी बरं सांगा बरं, किती होतील?
ठेवू. हा
दोनशे कमी होतील का?
कशाचे? अहो नाही हो, कमीचा विषय काय, ते एक ऊन पडून गेला, चुकीचं काम आहे तिकडे.
कमी करणार किती होतील?
वणी कोरी फाटा
अहो पण किती होतील कमी, किती होतील गालावर गेल्यावर?
झालं
अजिबात कमीचा विषय नाही
दोनशे होतील,
नको काढू बरं का.
ना.
अहो तिकडे ना
दोनशे होतील का?
नाही नाही ते इथंच
किती होतील?
सॉर्टिंग करून आणत्या शेतकरी माल.
गच्चळ काम आहे एकदम.
विश्वास नाही राहिला, विश्वास.
काय म्हणता?
काय बोलत तुम्ही?
मार्केट पिंपळगावचं नाव आहे म्हणून येऊ राहिले, पण
नाही, नका जाऊ.
शेतकरी ना सगळे सारखे नाही
मग
हळूहळू
राहती.
पिंपळगाव मार्केटला नाव नाही, नंबर एकचं मार्केट आहे
प्रत्येकाला जर समजलं घेऊन आले म्हणून आम्ही दोनशे
अहो तुम्ही
पिंपळगाव.
एकावन्न कॅरेट आहे आपलं
चांगले आणि द्या,
सॉर्टिंग
इथं.
बाकीचे दोन मोंडे दाखवी द्या बाकीचे.
आणायचा ना मग सगळे सारखे नाही राहती.
मी काय म्हणतो बंधू ऐका ना, बंधू माझा ऐका ना, हे कॅरेट मी हे बाजूला ठेवतो,
सॅम्पल बनवून आणतो शेतकरी.
तुम्ही
ते मधलं
ठीक आहे, तुम्ही
तुम्ही शंभरातून
खाली करा
आणलंय सगळे नाही आणते.
एक चांगले, शंभरातून एक चांगले तुम्ही, तो भाग वेगळा आहे, पण आवड नव्याण्णव तशीच राहते.
खाली करा बस।
ला एकावन्न माल साफ आहे ना सेठ.
यार दहा बीस बाबा यार दहा बीस मत, चल ग्यारह लगा ले, चल ग्यारह लगा ले,
अहो सात आठ परची आहे ना सेठ, दिखा दूंगा. एकावन्न माल लोकल भी है.
चल जाओ खाली हाँ जा, सब दोनों खाली कर दो, खाली खाली चल बस जाओ जा बैठ कर.
तुला पाठवता. हो. काय मागितलं शाहूला आज?
साडेचारशे.
साडेचारशे रुपये. आणि याला कोणती व्हरायटी?
याला साडेपाचशे.
तुमची काय अपेक्षा आहे, काय भाव झाली शाहू?
सहाशे पर्यंत.
काही
ही ही पाचशे पर्यंत जावं आम्हाला अपेक्षा.
ठीक आहे. शाहू का बरं कमी जायला पाहिजे असं वाटतं?
हा थोडं माल मीडियम झाला ना.
मीडियम झाला का? शेवट आहे का आता?
हो, हा सुरुवात आहे, डायरेक्ट पहिलाच थोडा आहे.
आणि हा पहिलाच खोडा आहे का?
हा चांगला प्लॉट आहे.
प्लॉट कसं का आता सध्या तिकडं? नवीन लागवड आहे परत आता काही?
नाही काही नाही, किरकोळ आहे फक्त, एक अर्धे फक्त.
अजून नवीन काहीच नाही. ठीक आहे, हिवाळी ना?
हो ठीक आहे.
चालेल चालेल, धन्यवाद.
वाडीचं तांदूळ
तालुका चांदवड तालुका. मोठा साईज मध्ये नवीन चालू झाला का?
नाही, नव्या दहाव्या पडेल.
नव्वद व्हरायटी कोणती?
दोनशे पंचवीस.
हा दोनशे पंचवीस व्हरायटी, मोठा माल आहे सगळं. काय मागितलं आज त्याला?
साडेपाचशे मागितलं लोकलला.
लोकलला का गुवाहाटीला? लोकलला मागितलं. दिला नाही मग अजून?
नाही अजून, सहाशेची अपेक्षा आहे.
काय सहाशे पर्यंत.
हम्म.
पण सहाशे जरी पाऊस दिले तरी ते तिथे जाऊन ते करत तेच करतील बा.
हा ते करतात कमी, पण मग ती त्याच्यामुळे इकडून थोडीशी कडक घेतली, म्हणजे दहा वीस कमी झाली तर हा.
झाले तर तेवढ्या ह्याच्यात खाली होईल बा असं.
पन्नास जाळे.
काय लावायचे?
हा, सहाशे रुपये.
सहाशे, साडेचारशे रुपये लावू का?
नाही, साडेपाचशे मागून जाईल बा.
हां, मग आता काऊन काय मागून गेलं का हो? एक ठिकाणी मंडी थोडी आहे, पंच्याहत्तर ठिकाणी.
तोही बी तोही बी मागून आणि त्या भावात खाली थोडंच करणार तिकडं.
हम्म.
पाच पंचवीस कमीच करणार.
पावणे पाचशे लावा जा. लोकल काम आहे आपला, गुवाहाटी ना बंगला, फक्त डायरेक्ट लोकल.
लोकलच लोकल
आता सगळे लोकलच
मीडियम निघला माझ्या, खराब निघला तुमच्या.
लोकलला बांगल्याला आणि दुबईला माल राहिले कुठं गेले पावसानं खराब होऊन.
हे पाय आहे ना, हे पाय बंगलावाला इकडे फिरवायला,
गाड्या भरल्या पाय नीचे दहा आणि वीस पाच पन्नास कॅरेट घेऊन काय करणार ते का हो?
ते सगळे भरताय, दोन दिवस भरतील ते. आणि काय होईल, सगळं चालतो त्याला.
त्यांना सगळं चालत आहे आता काय.
तुम्हाला एक सांगू पाहुणे,
ते पण माले व्यवस्थित आणले भाई,
अहो पण
अहो माल मी
आणलेच पाहिजे.
शेतकऱ्यांनाच मंडीत डायरेक्ट कॅरेट चेक केले पाहिजे.
काय सांगतो,
तुम्ही एक सोडून पाच कॅरेट पलटी करा.
कोणता शेतकरी एक अख्खी गाडी भरेल असले तो कंच चेक
नाही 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 ऐका ना,
अहो पण तो विषय नाही ना, मी तिकडं गेल्यावर बी हे बारीक निघलं ते निघलं.
करणार आहे.
अहो पण तुमचे डोळे कुठं राहते? इकडं मंडी तुम्हाला चेक नाही करता येत का? कॅरेट एक सोडून तुम्ही दोन पलटी मारा ना.
त्यांच्या त्यांच्या माणसाचा फायदा राहतो.
काय काय होतं माहिती का, तुम्ही तुझ्या पण राहत तीन वक्कल राहते सांगत किती एकच वक्कल आहे,
आता मी माझ्या गाडीत एकच वकील, दुसरं वकीलच आणत नाही.
पण राहत्या लय जण आहे असे
अहो पण वकील
अहो आता आमच्या गाडीत दोन
दोन दोन तीन तीन राहत्या.
तिसरा दाखवा ना.
बरं का, ऐका ना, आमच्या गाडीत दोनच वक्कल आहे. त्यांना सा- सांगितलं काय माहिती, तुम्ही चारही कॅरेट चेक करा तर आम्हाला पावत्या द्या, नाही देऊ नका.
मालामध्ये डिफरन्स असला तर मग सांगत ते दोन वक्कल आहे, मालामध्ये डिफरन्स नसला का सांगत एकच वक्कल आहे.
मग
अहो तुम्ही कसं आहे रे, अहो चांगला माल नेला तिकडं गेल्यानंतर शंभर टक्के कमी करणार म्हणजे करणार.
ते करणार म्हणजे करणार, नियम लावले पाहिजे.
गाळ्यावर गेल्यानंतर काय परिस्थिती आपल्याला माहिती राहणार.
बांगलावाल्यांची परिस्थिती म्हणजे सहाशेची जर पावती असली तर ते आज साडेसहाशेची पावती देऊन साडेपाचशे मध्ये खाली करते, शंभर रुपयाचा डिफरन्स.
अहो साडेपाचशे नाही पाचशे रुपयाला ठोकी
पाचशे
मग तेच ना तेच ना
त्या तिकडे जाऊन.
बांगल्यावाले दोनशे रुपये तोडणार.
चांगल्या मालाचा कचरा करून टाका देऊ, चांगला माल सुद्धा त्याच भावात घेते ना.
मग बर बर बरोबर,
मग फायदा काय शेतकरी तिकडे नाराज होऊन गेले, मजा नाही ना.
हो त्याच्यामध्ये ते लोकलवाले ना तरी व्यवस्थित घेते, पण
अवघड बरं.
मग
किती करते वीस रुपये तीस रुपये कमी करते त्या व्यापार.
अहो डायरेक्ट शंभर ना पन्नास उतरा खाली डायरेक्ट.
लोकल लोकलवाले नाही करणार.
नाही नाही नाही, हे शा- मोठे यश
हा
अहो मी मी
एवढं देतात ना.
बांगलावाल्यांचं का नाही एक
काय म्हणतो, कष्ट काय राहते आपल्याला माहिती राहते, व्यापाऱ्यांना काय माहिती.
बरोबर.
एकदा त्याने यावं शेत शेतामध्ये बघावं शेतकऱ्याचे कष्ट.
तेच ना मग.
त्यांना पुढे न्यायला पाहिजे होतं.
उडायला नाही, नाळ्या ओढायला न्यायला पाहिजे.
नाही तर हे असं नाही नाही,
ज्या पावसात नाळ्या ओढायला
नळ्या तर जाऊ पुढे न्यायला पाहिलं हो.
ऐका ना, शेत ऐका ना,
पावसात पेपर वाढायला न्यायला.
ओढायला नाळ्या ओढायला पावडरी.
एवढा करून काय होणार माहिती का, व्यापारीच मोठा होऊ राहिले, शेतकरी झाला का मोठा. आपण माल आणायचा आणि भाव द्यायना करायचंय,
बस बस,
शेवटी कष्ट आपल्याच कष्टाचं फळ आपल्याला भेटलं पाहिजे ना.
हा एवढा मोठा विषय. मग.
शंभर टक्के खरे.
ते काय म्हणते ना आपल्याला नाही ना बरं का.
तर मित्रांनो आत्ताची मंडी परिस्थिती बघू शकता. आता सध्या लाईन आहे जवळपास निम्म्यापर्यंत आली आहे दोन्ही बाजूनी. बाजारभाव परिस्थिती बघितली आपण, सुपर क्वालिटीचे माल आहे मित्रांनो, ते पाचशे प्लस जाऊ राहिले. बांगला आणि गुवाहाटीचे माल आणि बांगला गुवाहाटी दुबईचे माल जाऊ राहिले. त्याच्यापेक्षा जे मीडियम माल आहे मित्रांनो, शाहूची मागणी चारशे साडेचारशे पाचशे रुपयेपर्यंत, शाहूला पण मागणी सुपर क्वालिटीला साडेचारशे ते पाचशे रुपये पाचशे प्लस जाऊ राहिले. लोकल माल मीडियम माल आहे मित्रांनो, ते अडीचशे ते साडेतीनशे चारशे रुपयेपर्यंत. लोकलची मंडी परिस्थिती साडेतीन चार रुपये, चार साडेचार पाच रुपये गुवाहाटी बांगल्याची परिस्थिती. अशा प्रकारची आजची मंडी परिस्थिती मित्रांनो. जरी पावत्या जरी सातशे रुपयाची साडेसहाशे दिली तर मी शेतकऱ्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं जवळपास पाचशे सव्वा पाचशे रुपयेपर्यंत गाळ्यावरती खाली करू राहिले. त्याच्यामुळं पावती जरी आहे आणि पावती जरी तुम्हाला बघितली असेल, अ, बघायला मिळाली असेल व्हिडिओमध्ये, तर अ, करण निखाडाचा दोष समजू नका. जी मंडी आहे तीच लाईव्ह दाखवली मित्रांनो. त्याच्यामुळं तुमच्या अ, जवळील मंडी परिस्थितीत जर बाजारभाव येत असतील तर तिथंच माल विका. इकडं आणून इकडं आणून जवळपास अ, काय होईल ते सांगता येत नाही मित्रांनो. त्याच्यामुळं दक्षता घ्या, काळजी घ्या, आपला माल व्यवस्थित योग्य भावात विका. धन्यवाद.